तसेच 12, 13, 14, 15, 16, 17, 18 यांनी जे आम्हाला सहकार्य दाखवलेलं आहे.
लढवण्यासाठी
तसेच आमचे धडाडीचे बॉडीगार्ड
आमच्या पक्षामध्ये त्यांना शुभेच्छा देत असताना आदरणीय साहेबांचा एकच घोषवाक्य आहे, विकास.
जितेंद्र सलमान यांच्यासाठी जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत.
विकास करत असताना
जोरदार टाळ्या. काय आम्हाला एवढं चांगलं सहकार्य करतायत.
की आपण चांगले कामं करूया आणि असे मनोरे रचत असताना त्या मनोऱ्यावरनं आपण सगळ्यांनी एक उंच उंच भरारी घेऊया एवढीच अपेक्षा करते.
बरोबर.
आम्ही आत्ता 2 आठवड्यापूर्वी आणि ताई प्रवेश केला आम्ही भुजबळ साहेबांच्या माध्यमातून. अजितदादांचा, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या मार्गदर्शनाखाली आज गोपाळा दहीकाळा उत्सव आणि आपले रेणुका ताईने हा कार्यक्रम आम्ही आयोजित केला. आम्ही कमी वेळामध्ये ताई हा सरकारी आपल्या सगळ्यांनी आपल्या राष्ट्रवादीचे जेवढे आमचे पेडणेकर मॅडम आहेत, हरियाणताई आहेत, या माध्यमातून आम्ही आज जे उभे राहिलो वरळी विधानसभेमध्ये कार्यकर्ते आहेत राष्ट्रवादीचे, आज आम्ही त्यांना ताकद देण्यासाठी आणि अजितदादांची ताकद वाढवण्यासाठी जे आम्ही ताई उबाडामधून आले आणि मी शिंदे गटातून आलो, कारण शिंदे साहेबांची या वरळी विधानसभेमध्ये ती ताकद होती, ती आमचीच होती. त्याच्यामुळे आम्ही आता राष्ट्रवादीची ताकद वाढवायला आलो इथे. त्याच्यामुळे ही अजितदादाचे हात बल महाराष्ट्रामध्ये तर होत आहे, मुंबईमध्ये पण आम्ही चांगल्या पद्धतीने या चांगल्या नगरसेवक कसे निवडून आणू याच्यावर आम्ही प्लॅनिंग करून आणि ह्याच गोविंदाच्या निमित्ताने मी वचन देत नाही, काम करून आम्ही दाखवून देऊ. वरळी विधानसभेमध्ये आपले 6 पैकी आम्ही 2 तरी आम्ही नगरसेवक आणू आणि ताईला आम्ही नगरसेवक आम्ही मुंबई महानगरपालिकामध्ये पाठवू.
शिंदे साहेबांचं स्वागत आहे. सर, 2 मिनिटं.
धन्यवाद.
या ठिकाणी पक्षप्रवेश सुद्धा झालेला आहे आणि त्याच्यानंतर आपण पाहतो की वरळीमध्ये राष्ट्रवादीचं जे राष्ट्रवादीमय घड्याळाचं चिन्ह आहे ते परत चालू होताना दिसतंय. काय सांगाल?
आज इथे जन्माष्टमीच्या निमित्ताने आज रेणुका तांबेताईंनी काही 8 दिवसापूर्वीच आमच्या पक्षात प्रवेश केला आहे आणि त्यांनी तुम्ही जे म्हणताय की इथे घड्याळ बंद पडलं होतं, तर घड्याळ बंद नव्हतं, फक्त आम्ही फ्लॅश नव्हतो होत. पण आता आम्ही रेणुका तांबेच्या माध्यमातून आमच्या पक्षाचं एक वेगळं अस्तित्व इथे निर्माण करणार आहोत आणि सुरुवात झालेली आहे. अजितदादा पवार आमचा राष्ट्रवादी पक्ष कुठेही मागे नाहीये. आम्ही सगळीकडे आणि वरळीतून दादांना एक वेगळा रिझल्ट देऊया आणि एकच वादा अजितदादा जो आमचा ध्यास आहे तोही इथून पुढे रेणुका मान्य करणार आहे, कारण लोक तिला काही विरोध करत होते. तर मी तुमच्या माध्यमातून त्यांना सांगू इच्छिते की आपल्याला पक्षाचं काम करायचं आहे, कोणाच्या घराचं काम नाही करायचं आहे. आपण अजितदादांचे कार्यकर्ते आहोत. आपला एकच ध्यास आहे की आपलं काम करणं, पक्ष वाढवणं. त्यामुळे रेणुकाला सर्वांनी सहकार्य करा. आम्हीही करत आहोत. मी स्वतः वरळीत असून मी स्वतः तिला विरोध कुठल्याही प्रकारे केलेला नाहीये. मी स्वतः तिचं स्वागत केलंय. सर्व राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांना विनंती करते वरळीतून की आपण सगळे एकत्र येऊया. कुठलेही मतभेद असतील ते बाजूला ठेवून फक्त आणि फक्त आपला दादांचा पक्ष वाढवायचा आहे. आणि दादांचं एकच म्हणणं आहे, काम करत आहो आणि काम करत राहू. तो विषय घेऊन आपण सर्व कार्यकर्त्यांनी पुढे जायचं आहे. आज ह्या जन्माष्टमीच्या निमित्ताने मी रेणुकाला खूप खूप शुभेच्छा देते आणि वरळीतील तमाम बांधवांना, मी वरळीकरांना सगळ्यांना खूप माझ्याकडनं, राष्ट्रवादी परिवाराकडनं खूप खूप जन्माष्टमीच्या शुभेच्छा देऊन.
पक्षप्रवेशाच्या माध्यमातून लाडक्या बहिणीला परत एकदा या ठिकाणी तुमचा पक्षप्रवेश झालेला आहे आणि त्यानंतर आपण बघतोय की राष्ट्रवादीचं पुन्हा एकदा वादळ वरळीमध्ये घोंगावत आहे. काय सांगाल?
यापूर्वी 15 वर्ष इथे राष्ट्रवादीचं वादळ घुमतच होतं. ते वादळ कधीही शांत झालं नव्हतं. आज या पक्षाला पुन्हा नवीन चालना मिळते आणि अजितदादांच्या मार्फत म्हणजे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार ते आज वरळीमध्ये जे वादळ आणणार आहेत त्याच्यामध्ये नक्कीच आता येत्या महानगरपालिकेमध्ये नवीन वाटचाली नक्कीच घडून येतील आणि वरळीमध्ये यानंतर 15 वर्ष जसे राष्ट्रवादीचे आमदार इथे राज्य करत होते तसेच वरळीमध्ये पुन्हा राष्ट्रवादीचे आमदार आणि नगरसेवक इथे राज्य करतील, एवढीच विनंती आहे.
राष्ट्रवादीमय झालेली आहे. महिला गोविंद पथकांना काय आवाहन कराल आज या ठिकाणी?
आज इथे लाडक्या बहिणींनी प्रत्येकाने येऊन इथे हंडी लावावी आणि या हंडीचा प्रत्येकाने आस्वाद घ्यावा. लाडकी बहीण योजना ही पहिली योजना दादांचीच होती आणि दादांच्याच म्हणजे बोलतात ना याच्यातून ही साकार झालेली आहे आणि याच्या पुढेही अशाच नवीन नवीन योजना महिलांसाठी दादा आणतील आणि त्याचा प्रत्येक महिलेला लाभ होईल. तसंच या देशाची जी काही घडी विस्कटली होती ती या सरकारमुळे पुन्हा नीट होईल आणि आपले सगळं जे काही राजकीय प्रवास आहे तो सुरळीत चालेल.